भारतीय शेती आणि शेतकऱ्यांचा इतिहास हा कायम लुटमारीचा राहिलेला आहे. शेतीचे प्रश्न मांडून लोकांना सत्तेची सोपानं जवळ करता आली, पण शेतकरी मात्र आहे तिथेच राहिले. जागतिकीकरणानंतर शेतीचे प्रश्न अधिक जीवघेणे झाले. याच शेतकऱ्यांच्या लुटीच्या सत्रामध्ये आणखी एका नव्या शोषकाची भर पडलेली आहे. तो शोषक शेतकऱ्यांना सांगत असतो की बाबा रे, आम्ही तुमच्यासाठी तुमच्या शेतकऱ्याचा विमा क्लेम करून देऊ, आणि शेतकरी आशेने आपल्या शेतामधल्या पिकाचा विमा उतरवत असतो. पण ह्याच शेतकरी जेव्हा विमा कंपनीकडे त्याच्या क्लेमसाठी जातो तेव्हा त्याच्यावर अनेक अन्यायकारक जाचक अटी आणि शर्ती लादलेल्या असतात. सगळे शेतकरी हवालदिल आहेत. गेल्या वर्षी अतिवृष्टी झाली होती, हे तर संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, पण तरीही एकाही शे-, काही मोजक्या शेतकऱ्यांनाच विमा मंजूर होतो व जवळपास सत्तर टक्क्याच्या आसपास शेतकरी त्या विमा क्लेम पासून वंचित राहतात. याच्यासाठी जेव्हा आपण कंपनीला फोन किंवा तक्रार दाखल करतो तेव्हा परत त्यांच्या काही आणखी अटी असतात. खरं तर विमा कंपनीच्या या जाचक नियम आणि अटींबद्दल बोलत असताना परवा माझ्या एक गोष्ट निदर्शनास आली की बाबा रे, तुमच्या शेतीचं पिकाचं जर नुकसान झालं असेल तर तुम्ही आमच्याकडे तक्रार दाखल. मला मान्य आहे, आपण तक्रार दाखल केली पाहिजे, परंतु शेतकऱ्याला पावसाने लुटलं, नवऱ्याने झोडपलं, त्या बाईने जावं कुठं, अशी अवस्था झाली. आयुष्यभराची कमाई शेतीमध्ये आपण पेरतो आणि अपेक्षा काय करतो तर भरघोस उत्पादनाची, पण निसर्गचक्र त्या सगळ्या स्वप्नांचा चक्काचूर करतो. स्वप्नांच्या चक्काचूर झालेल्या दुःखाची दाहकता एवढी जास्त असते की त्या काळामध्ये विमा कंपनीला फोन करायचं लक्षात राहत नाही, तोपर्यंत अवधी संपलेला असतो. विमा कंपनीला फोन लावला तर भारतभरातून त्या विमा कंपनीला फोन करणारे लोक असतात, शेतकरी. कंपनी बिझी असते. सगळ्याच शेतकऱ्यांकडे काही अँड्रॉइड फोन, ॲपल फोन नसतात, साधे फोन वापरणारेही शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांना तक्रार दाखल कशी करावी हेच माहीत नसतं. किती शेतकरी तंत्रज्ञान साक्षर आहेत म्हणून आपण त्यांच्याकडून अपेक्षा करतो आहोत विमा कंपनीनो.
मला सांगा, भारतातली जवळपास साठ टक्के शेतकऱ्यांकडे आजही अँड्रॉइड फोन नसतील किंवा नाही आहेत, आणि त्यांना तुम्ही काय सांगता की कंपनीकडे तक्रार दाखल करा. अहो, आधीच तो सगळ्या स्वप्नांचा चक्काचूर झालेला आहे, परत तुम्ही म्हणता की आमच्याकडे तक्रार दाखल करायला हवी होती. बरं, तक्रार दाखल केली तेव्हा तुमच्या जर सगळ्या लाईन्स बंद असतील तर कसं करायचं? या सगळ्या जाचक अटी आणि शर्तींमध्ये शेतकरी भरडून निघतो आहे, याची जाणीव विमा कंपनीने आणि सरकारने करून घेतली पाहिजे, एवढं माझं कळकळीचं म्हणणं आहे. माझं म्हणणं असं नाहीये की बाबा रे एक अतिवृष्टी आहे तर ती एखाद्या गावातल्या तक्रार दाखल करणाऱ्या बारा, पंधरा, वीस, पन्नास शेतकऱ्यांच्याच शेतावर अतिवृष्टी झाली का? त्याच्या आजूबाजूच्याही शेतीवर तेवढंच पाणी कोसळलंय ना. या गोष्टी तुम्ही कधी समजून घेणार आहेत हा माझा तुम्हाला सर्वांना प्रश्न आहे. शेतकरी हा कायम लुटीतच ठेवायचा आहे का आणि त्याची लुटमार तुम्हाला अशीच अहोरात्र सुरू ठेवायची आहे का? ठीक आहे, मला असं म्हणायचं नाहीये की शेतकऱ्यांना आता काही लाभ मिळत नाहीत, मिळत आहेत, परंतु शेतकऱ्याची जर जगण्याची जी कहाणी आहे ती थोडी अधिक माणूस होऊन आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. कारण तुकोबा म्हणतात तसे बडे झाकुनिया करती पेरणी, हा धर्म शेतकऱ्याचा आहे, कुणबी हा धर्म आहे, तो कुणबाऊ आहे आणि तो आप नुसत्या शेतात धान्य पेरत नसतो तर भविष्याची स्वप्न पेरत असतो. त्याकडेही अधिक डोळसपणे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. बरे झाले देवा कुणबी केलो, नाहीतरी दंबेची असतो मेलो, या तुकोबांच्या ओळीप्रमाणे आम्ही दंभ करणार नाहीये, परंतु आमच्या दुःखांची जी दाहकता आहे त्या दुःखांच्या दाहकतेची आज थोडी तरी तुम्हाला येऊ द्या, एवढंच माझं कळकळीचं म्हणणं आहे. धन्यवाद.